श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला समजलेच असेल की आजचा विषय काय आहे, की आपल्यावर चांगली किंवा वाईट वेळ येणार असेल तर असे बरेच संकेत देव निसर्ग आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपात सांगत असतात. मग तो पक्षी असो, प्राणी असो, कावळा असो किंवा एखादा कीटक असो, त्यांच्यामार्फत आपल्याला असे काही संकेत मिळतात की आपल्या बाबतीत चांगलं होणार आहे का वाईट होणार आहे. आज मी याच विषयावर तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ येणार असतो तेव्हा निसर्ग आणि पशुपक्ष्यांद्वारे त्याला अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळतात. यामुळे व्यक्तीला समजते की त्याचा येणारा भविष्यकाळ कसा असेल आणि त्याच्यासोबत कोणत्या घटना घडणार आहेत. कारण प्राण्यांना आपल्यापेक्षा जास्त या गोष्टींची चाहूल लागते, त्यामुळे प्राणी असे संकेत आपल्याला देत असतात जे आपण समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जरी कोणीही भविष्य पाहू शकत नसला तरी आपले ऋषीमुनी खूप ज्ञानी होते. त्यांनी प्राचीन वेदांमध्ये अशा काही संकेतांविषयी सांगितले आहे ज्यामुळे व्यक्ती आपले भविष्य ओळखू शकतो आणि अचूक माहिती मिळवू शकतो. हे सर्व संकेत निसर्गाच्या माध्यमातून आधीच आपल्याला मिळतात. गीतेतील एका प्रसंगानुसार भगवान श्रीकृष्ण यांनी नारद मुनींना सांगितलं होतं, निसर्ग राजा जेव्हा एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ येणार असतो तेव्हा मी निसर्ग, कीटक आणि प्राण्यांच्या माध्यमातून त्याला संकेत देतो. त्यामुळे व्यक्तीला समजतं की त्याचा चांगला काळ येत आहे आणि त्याचे भाग्य उजळत आहे. मित्रांनो, म्हणून प्रत्येक व्यक्तीला या संकेतबद्दल, येणाऱ्या चांगल्या काळाबद्दल तुम्हाला बघता येऊ शकणार आहे. हे संकेत आपल्याला वेगवेगळ्या प्राणी, जंतू आणि निसर्गातून मिळतात. पण मित्रांनो, त्यापैकी एक असा प्राणी आहे ज्याला आपण सगळे चांगल्या प्रकारे ओळखतो आणि जो आपल्या आसपास सहजपणे दिसतो. तो प्राणी म्हणजेच कुत्रा. मित्रांनो, कुत्र्याला भैरव बाबांचे प्रतीक मानलं जातं. जर तुम्ही कुत्र्याकडे लक्षपूर्वक पाहिलं ना तर त्याच्या वागणुकीतून तुम्हाला अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळू शकतात. यामुळे समजते की भविष्यात तुम्हाला श्रीमंती मिळणार आहे की एखाद्या दुर्घटनेचा सामना करावा लागणार आहे. जर तुम्ही हे संकेत वेळेवर ओळखले तर येणाऱ्या आपत्ती टाळू शकतात. जर कुत्र्याद्वारे मिळणाऱ्या काही खास संकेताविषयी जाणून घेऊया, पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट टाईप करायला विसरू नका. मित्रांनो, जर कुत्रा तुम्हाला पाहून शेपूट हलवायला लागला तर तो एक शुभ संकेत नक्कीच आहे. मित्रांनो, येथे आपण घरातील पाळीव कुत्र्याविषयी बोलत नाही तर अशा कुत्र्यांविषयी बोलत आहोत जे तुम्हाला ओळखत नाहीत आणि गल्लीत किंवा बाहेर असतो.
जर तो कुत्रा तुम्हाला पाहून अचानक त्याची शेपूट हलवायला लागला तर समजून घ्या की काही संकेत अत्यंत शुभ असे मानले जाते. की जर एखादा कुत्रा तुम्हाला पाहून शेपूट हलवायला लागला आणि तुमच्याकडे यायला लागला तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते काम नक्की यशस्वी होईल. याशिवाय बाबा भैरव, राहू आणि केतूसारखे ग्रह जे सहसा अशुभ मानले जातात त्यांचा दुष्परिणाम तुमच्यावरून दूर होईल. तसेच मित्रांनो, कुत्र्याला शनिदेवांचा आशीर्वाद लाभलेले आहेत, त्यामुळे जर शनीची साडेसाती सुरू असेल तर तीही तुमच्या जीवनातून दूर होऊ शकते. हे सर्व संकेत दर्शवतात की आता तुमचा चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. म्हणून मित्रांनो, जर असे काही तुमच्यासोबत होत असेल तर आनंदी व्हा, तुमचे नशीब बदलणार आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि तुम्हाला पाहून एखादा कुत्रा उजव्या बाजूने तोंडात एखादी शाकाहारी वस्तू घेऊन जात असेल तर मित्रांनो, अत्यंत शुभ संकेत असतो. तर समजून घ्या की हा संकेत तुमच्या प्रवासाच्या मंगलमयतेचा आहे आणि हा संकेत सूचित करतो की तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्यात नक्की तुम्हाला यश मिळेल. इतकेच नाही, ही शुभ घटना हेही दर्शवते की तुमच्या घरात लवकरच धनाचं आगमन होणार आहे. जर असं काही घडत असेल तर याला हलक्यात घेऊ नका, कारण जर तुम्ही कुठे कामासाठी बाहेर जात आहात आणि जर कुत्रा फक्त तुमच्यावरच भुंकत असेल तर तो एक महत्त्वाचा संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की कुत्रा तुम्हाला सावध करत आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर ते जाणे चांगले राहील किंवा काही वेळासाठी थांबावे. कुत्र्याच्या भुंकण्याचा अर्थ असा होऊ शकतो की जवळच्या काळात तुमच्यासोबत एखादी अनपेक्षित घटना घडू शकते. जर तुम्ही पाहिले की कुत्रा तुमच्याकडे धावत येत आहे तर याकडे दुर्लक्ष करू नका. थोडा वेळ तिथेच थांबणे पाहिजेत आणि तुमचे काम यशस्वी होण्यास मदत होईल. कुत्रा तुमच्याविषयी केवळ इशारा देण्याचे काम करत नाही, तर तो तुम्हाला सावध राहण्यासाठी आणि संभाव्य संकटांपासून वाचण्यासाठी प्रेरित करतो. यामुळे मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टींकडे नक्की लक्ष द्या. कुत्र्याच्या या कृतीकडे दुर्लक्ष करू नका, हे तुमच्यासाठी आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं असू शकतं. कुत्र्याला खंडोबा देखील म्हटलं जातं आणि दत्ताबरोबर सुद्धा कुत्रा असतो, त्यामुळे कुत्रा हे दैवत आहे. जर घरी कुत्रा असेल तर त्याची सेवा करणे अत्यंत शुभ गोष्ट आहे. कुत्रा हा अत्यंत इमानदार प्राणी आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक संकटातून तो आपल्या मालकाचे रक्षण करतो. मित्रांनो, कुत्रा तुम्हाला पाहून पळून जाणे. मित्रांना, जेव्हा तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडताल किंवा तुमच्या आजूबाजूला एखाद्या कुत्र्याला पाहता आणि तो कोणत्याही कारणाशिवाय, म्हणजेच तुम्ही त्याला घाबरवले नाही, हकलवले नाही, फक्त तुम्हाला पाहून पळतो, तेव्हा हा एक गंभीर संकेत आहे असं मानलं जातं की हा शुभ संकेत नाही. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्यावर कोणीतरी जादूटोणा केला आहे किंवा तुमच्याकडे एखादी वाईट शक्तीचा प्रभाव झालेला आहे. मित्रांनो, कुत्रे त्यांच्या विशेष इंद्रियांमुळे चांगल्या आणि वाईट शक्ती ओळखू शकतात. त्यांची ही क्षमता त्यांना कोणत्याही परिस्थितीचा पूर्वानुमान सांगण्यास सक्षम बनवते. जर एखादा कुत्रा तुम्हाला पाहून पळतो तर हे देखील शक्य आहे की तुमच्या आसपास नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती आहे. अशा वेळेस तुम्ही सावधगिरी बाळगून जितक्या लवकर होईल तितक्या लवकर एखाद्या जवळपास असलेल्या मंदिरात, विशेषतः हनुमान किंवा भैरवाच्या मंदिरात जा आणि तेथे दिवा लावा, प्रार्थना करा. त्यांना तुम्हाला सर्व समस्यातून बाहेर काढावे अशी प्रार्थना करा. जर कोणी तुमच्या विरुद्ध जादूटोणा केला असेल, करणीबाधा केली असेल तर तोही संपुष्टात येईल. त्याचप्रमाणे कोणतीही वाईट शक्ती तुमच्या आसपास असेल तर ती दूर होईल. मित्रांनो, कुत्र्याचे रात्री रडणे किंवा दिवसा तुमच्या घराच्या आसपास रडणे. मित्रांनो, जर एखादा कुत्रा तुमच्या आसपास किंवा अनेक कुत्रे एकत्र येऊन समूहात रडायला लागले तर हा नक्कीच शुभ संकेत नाही. कुत्र्यांकडे सहावी इंद्रिय असते आणि ते अलौकिक शक्ती पाहू शकतात. जर एखादा कुत्रा तुमच्या घराजवळ येऊन रडत असेल किंवा समूहात रडण्याचा आवाज येत असेल तर याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्या घरात काही अनिष्ट घटना घडणार आहे. हा संकेत आजारपण किंवा एखाद्या विपरीत घटनेकडे निर्देश करतो. विशेषतः जर कुत्रा डोकं वर करून रडत असेल तर तो अत्यंत अशुभ मानला जातो. तसेच जर तो डोकं खाली करून रडत असेल तर त्याला तिथून लगेच हाकलून द्या. परंतु लक्षात ठेवा, कुत्र्याला मारू नका. तुम्ही त्याला ओढून किंवा घाबरवून हाकलू शकता. कुत्र्याला मारणं पाप मानलं जातं. मित्रांनो, हा संकेत आपल्याला सावध राहण्याचा संदेश देतो, त्यामुळे हलक्यात घेऊ नका. रात्रीच्या वेळी कधीही कुत्रा दारात आला तर त्याला भाकरी, चपाती यथाशक्ती तुम्हाला जे वाटेल ते नक्की द्या. मित्रांनो, दारात आलेल्या कुत्र्याला मोकळ्या हाती परत पाठवू नका. यामुळे तुम्हाला अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होईल. खरकट्या आणि खराब हाताने कुत्र्याला भाकरी कधीही टाकू नका. डाव्या हाताने सुद्धा कुत्र्याला भाकरी कधीही टाकू नका. हात धुवून स्वच्छ उजव्या हाताने कुत्र्याला भाकर टाका. कधी कधी पाहायला मिळते की रागारागात जर कुत्र्याला भाकरी दिली तर कुत्रा तो रागसुद्धा समजतो आणि तो कुत्रा ती भाकरी खातसुद्धा नाही, नाराज होऊन तसाच परत निघून जातो. म्हणून कुत्र्याला भाकरी टाकताना आदरपूर्वक प्रेमाने द्या. जर एखादे लहान मूल जेवण करत नसेल तर तुम्ही असे जेवण उतरवून शनिवारच्या दिवशी काळ्या कुत्र्याला खाऊ घातले तर ते लहान मूल जेवण करू लागते. मित्रांनो, कुत्रा तुम्हाला पाहून खेळू लागतो. मित्रांनो, जर तुम्ही कुठे जात असाल, घरातून बाहेर पडत असाल किंवा बाहेर उभे असाल आणि अचानक एखादा कुत्रा, भटका कुत्रा जो तुमच्या गल्लीत किंवा आजूबाजूला राहतो पण तुमचा पाळीव कुत्रा नाही, तुम्हाला पाहून खेळायला लागतो, जसे तुमच्या आजूबाजूला धावू लागतो, झोपतो किंवा तुम्हाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो, तर तो अत्यंत शुभ संकेत मानला जातो. असं म्हटलं जातं की हा संकेत भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाचे प्रतीक आहे. भगवान भैरवांच्या कृपेने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होत आहे. कुत्र्याचे हे वर्तन असे शिकवते की तुमचे वाईट दिवस संपणार आहेत, तुमचे चांगले दिवस लवकर सुरू होणार आहेत. हे देखील शक्य आहे की संकेत एखाद्या पवित्र सकारात्मक शक्तीचा, जसे देवी देवतांच्या आशीर्वादाचा देखील असू शकतो. बिघडलेली कामे सुधारू लागतील, तुमचे नशीब चमकेल, तुमच्या जीवनात अनेक उंची गाठताल. असे संकेत मिळाल्यावर तुम्ही भटक्या कुत्र्यांना रोटी नक्की खाऊ घाला. हे केवळ तुमच्यासाठी शुभ ठरेल, तर तुमच्या येणाऱ्या अधिक काळात अधिक सकारात्मक बनवेल. मित्रांनो, जेव्हा कुत्रा असा संकेत देतो तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की धनलाभ आणि समृद्धी तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका आणि या शुभ संकेताचे स्वागत करा. मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर सबस्क्राईब करा आणि एक कमेंट नक्की करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.